नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथील सहकार क्षेत्रात आपल्या कार्याने आदर्शवत ठरलेल्या महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारीचे संस्थापक चेअरमन, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांचा कर्नाटक शासनाचा मानाचा असणाऱ्या सहकार रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कर्नाटक राज्यातील सौहार्द फेडरेशनमधील नामवंत व सहकार क्षेत्रातील अग्रेसर व अग्रगण्य बेळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी नियमित निपाणी या संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर चंद्रकांत बी कुरबेट्टी यांचे सहकार क्षेत्रातील योगदान व पस्तीस वर्षाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शुक्रवार दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटक राज्य संयुक्त सहकारी नियमित बेंगलुरू या फेडरेशनच्या चोवीसाव्या सभेमध्ये कर्नाटक राज्याचे का कायदा मंत्री नामदार एस के पाटील तसेच केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री नामदार प्रल्हाद जोशी, कर्नाटकाचे नियोजन आणि सांख्यिकी विभागाचे मंत्री नामदार डी सुधाकर तसेच माजी सहकार मंत्री आणि आमदार के एन राजन्ना, आमदार बी आर पाटील आणि उपाध्यक्ष धोरण आणि नियोजन आयोग कर्नाटक सहकार तसेच माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आरग ज्ञानेंद्र जी नंजन गौडा, अध्यक्ष कर्नाटक राज्य सौहार्द संयुक्त सहकारी नियमित बेंगळूर यांच्या हस्ते श्रेष्ठ सहकारी हा सहकाररत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रताप पट्टणशेट्टी, संचालक डॉक्टर एस आर पाटील, सुरेश शेट्टी, दिनेश पाटील उपस्थित होते. सदर वृत्त सायंकाळी पाच वाजता संस्थेच्या समजताच संस्थेचे विद्यमान चेअरमन संचालक श्रीकांत परमणे, महेश बागेवाडी, किशोर बाळी, अशोक लिगाडे, सदानंद दुमाले, सदाशिव धनगर, संचालिका सौ पुष्पा कुरबेट्टी, श्रीमती विजया शेट्टी, सौ सुवर्णा पट्टणशेट्टी तसेच C E O S K Adannavar, assistant C E O Mahesh Shetty, Bhadresh Phutane, Mahadev Badiger, सौ विद्या कमते, सूरज घोडके, सुजाता जाधव, राजेंद्र मगदूम व कर्मचारी वर्गाने संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. सहकाररत्न पुरस्काराने सन्मानित झालेल्या डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.